सर्वांना नमस्कार. माझे नाव Savita Tanpure. रायरेश्वर किल्ला सर्वांना माहीत आहेतच, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. या रायरेश्वर किल्ल्याच्या पायथ्याशी माझं छोटंसं गाव धोंडेवाडी. चिखलगाव ग्रामपंचायतीची ही एक छोटीशी वाडी आहे. पट केवळ वीस आहे, परंतु सर्व उपक्रम आमच्या शाळेमध्ये अगदी व्यवस्थित चालू असतात. मागच्या दोन वर्षामध्ये आत्ताच मॅडमनी जसं कोडिंगचं सांगितलं, मॅडमच्या शाळेमधला पट भरपूर होता, परंतु आमच्या शाळेमध्ये छोटासा पट असला तरी कोडिंगमध्ये सुद्धा आम्ही मुलांचा उपक्रम घेतलेला होता. आणि या मागचे जे आपले आयुष प्रसाद साहेब होते त्यांच्या हस्ते आमच्या शाळेला स्मार्ट टी व्ही सुद्धा मिळालेला होता. आता जर्मन भाषा मी कशी माझ्या डोक्यामध्ये म्हणजे हा विषय कसा आला याविषयी थोडंसं सांगू इच्छिते. मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये जेव्हा पुण्याला बहिणीकडे गेले होते तिथं तिचा मुलगा जर्मन भाषा शिकत होता आणि मी हे पाहिलं, थोडंसं त्याचं पुस्तक चाळलं, त्याच्याविषयी त्याला प्रश्न विचारले आणि नंतर माझ्या मनामध्ये सहज आलं की आपणही आपल्या या शाळेमध्ये शेतकऱ्यांची जी आपली छोटी छोटी मुलं येतात, गोरगरिबाची मुलं आहेत, त्यांच्यासाठी आपण हा जर्मन भाषेचा उपक्रम का सुरू करू नये? आणि हा प्रश्न आल्यानंतर दोन महिने थोडासा यूट्यूबवर मी अभ्यास केला, परंतु यूट्यूबवर अभ्यास करत असताना वेगवेगळे व्हिडिओ पाहत होते, थोडासा मी कन्फ्यूज झाले आणि मग विचार केला की आधी आपण परफेक्ट झालं पाहिजे, कारण आपण चुकीचं मुलांना शिकवलं तर मुलंसुद्धा चुकीचं शिकणार आहेत. म्हणून मग मार्च महिन्यामध्ये मी ऑनलाईन क्लास जॉईन केला. अमृता राणे नावाच्या मॅडम आहेत, त्यांच्याकडे मी चार महिन्याचा बेसिक कोर्स केला आणि जेव्हा माझा कोर्स पूर्ण झाला त्यानंतर शाळेच्या पहिल्याच दिवशी म्हणजे पंधरा जूनला शाळा पूर्वतयारीचा दिवस होता. सर्व शाळा व्यवस्थापन समिती शाळेमध्ये आली होती. आमच्या केंद्रप्रमुख वाडकर मॅडमही शाळेमध्ये उपस्थित होत्या आणि त्या सर्वांसमोर मी अचानक जाहीर केलं की यावर्षी आपण आपल्या शाळेमध्ये जर्मन भाषेचा उपक्रम राबवत आहोत. हे सर्व पाहू ऐकून शाळा व्यवस्थापन समितीला थोडासा धक्काही बसला, आश्चर्यही वाटलं आणि त्यांनी त्याचं कौतुकही केलं की खरंच मॅडम खूप छान, म्हणजे आता त्याची उप गरज पण आहे, काळाबरोबर आपली मुलं जास्त जास्त पुढे गेली पाहिजे, त्यांना वेगवेगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. आणि त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये मला शुभेच्छा दिल्या आणि अगदी पहिल्या दिवसापासून आमचा जर्मन भाषेचा तास सुरू झाला. मग आता या तासामध्ये प्रत्येक आठवड्याच्या बुधवारी आपल्याला माहिती आहे आपले यावर्षी बारा उपक्रम सुरू आहेत. मग या बारा उपक्रमांमधून वेळ कसा काढायचा, मग त्याचं आम्ही परफेक्ट एक नियोजन केलं. प्रत्येक आठवड्याला कोणत्या वारी काय घ्यायचं हे आमच्या ऑफिसमध्ये पण उपक्रमाचं नियोजन लावलेलं होतं. प्र माझा तास हा प्रत्येक बुधवारी असतो आणि या तासाची मुलं आवर्जून वाट पाहत असतात, कारण एक नवीन काहीतरी त्यांना द प्रत्येक बुधवारी नवीन काहीतरी त्यांना शिकायला मिळणार असतं आणि आज मॅडम काय शिकवणार याची उत्सुकता पण त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असते. या तीन महिन्यामध्ये म्हणजे जसं पंधरा जूनला मी पहिला तास घेतला आणि आत्तापर्यंत मुलं आमची छान अल्फाबेट्स, त्याचप्रमाणे तीन अंकी संख्या, तीन अंकी नंबर्स म्हणतात, कोणताही तुम्ही आदला मधला अंक विचारला तरी ते सांगू शकतात. त्याचप्रमाणे आठवड्याचे वार असतील, महिन्यांचे वार असतील, बेसिक फ्रेजेस असतील. आता सुरुवातीला म्हणजे नवीन भाषा होती त्याच्यामुळे ही सोपी कशी करून शिकवली पाहिजे, तर त्या आजूबाजूचे जे शब्द आहेत किंवा त्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनातले जे शब्द आहेत किंवा समजा गुड मॉर्निंग असेल तर त्या त्याला जर्मनमध्ये गुटन मॉर्गन म्हणतात, गुड डे असेल तर गुटन टाग म्हणतात. अशा सोप्या सोप्या बेसिक फ्रेजेस आधी घेतल्या, त्याच्यामध्ये त्यांना ती आवड निर्माण झाली आणि अशा प्रकारे मी जर्मन भाषा शिकवायला सुरुवात केली. हां, आता हे सगळं शिकवत असताना पालकांना सुद्धा याचं नाविन्य होतं. मग पालकांना हे व्हिडिओ कळावेत किंवा हे जर्मन भाषा म्हणजे काय आहे हे पालकांना समजावं म्हणून या जर्मन भाषेच्या व्हिडिओचा मी एक क्यू आर कोडसुद्धा तयार केला आणि पालकही ते स्कॅन करून पाहू लागले. आता ही भाषा घेतल्यानंतर मुलांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. मुलांना या तासाला विशेष आनंदसुद्धा होतो की मला काहीतरी वेगळं आणि इतरांपेक्षा इतर शाळेमध्ये जे होत नाहीये ते माझ्या शाळेत होतं याचा एक आनंद मुलांच्या चेहऱ्यावर सतत दिसतो. तसंच जे नवीन नवीन आव्हानं येत असतात आपल्या सगळ्यांसमोरच असतात, तशी मुलांसमोर सुद्धा असतात. मग या नवीन आव्हानांना पेलण्याची एक शक्ती किंवा सामर्थ्य त्या मुलांमध्ये निश्चितच येतं असं मला वाटतं. आणि आमच्या विद्यार्थ्यांनी असा एक निश्चय केलेला आहे. आमच्याकडं बारामती तालुक्यातील कारखेल शाळेचे शिंदे सर हा उपक्रम पाहण्यासाठी आले होते, तर त्यावेळेस मुलांना त्यांनी सहज प्रश्न केले, प्रतिप्रश्न केले, थोडंसं विचारपूस केली. तेव्हा ते म्हणाले की आमचा असा निश्चय आहे की आम्ही मोठे झाल्यानंतर नक्कीच जर्मन देशामध्ये जाऊ आणि तिथलं तंत्रज्ञान जे आहे ते शिकून आपल्या भारत देशामध्ये त्याचा कसा वापर करता येईल हे नक्कीच आम्ही करू, असं मुलांनी त्यावेळेस त्यांच्यासमोर निश्चय व्यक्त केला. मला इथे संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. ही प्रेरणा आहे. ज्या शाळेमध्ये उपक्रम सुरू नाहीत अशा शाळेमध्ये असे उपक्रम आपण सुरू करू शकतो का? त्यासाठीच आपल्याला या सर्व उपक्रमशील शिक्षकांचं मनोगत अत्यंत महत्त्वाचं वाटतंय, म्हणून त्यांना आपण या ठिकाणी.